नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. सावेडी प्रभाग क्रमांक सहा सावेडी गावठाण येथे महिला मेळाव्याचं आयोजन माजी नगरसेवक रवींद्र बारसकर आणि सौ किरण रवींद्र बारसकर यांच्या वतीनं करण्यात आले होते. यावेळी सौ धनश्रीताई सुजयदादा विखे पाटील यांना निमंत्रित करण्यात आलं असून या प्रसंगी परिसरातील महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. यावेळी सौ धनश्रीताई सुजयदादा विखे पाटील यांनी खासदार सुजयदादा विखे पाटील यांनी मतदारसंघात केलेल्या कामांचा आढावा घेतला. तसेच शहरातील आणि केलेल्या कामांची नोंद नागरिकांनी घेतली असून आपल्या सावेडी उपनगरामध्ये मोठ्या प्रमाणात निधी देऊन रस्ते, सभामंडप, उद्याने विकसित केली जातील असं आश्वासन दिलंय. त्याचबरोबर या कार्यक्रमाप्रसंगी धनश्रीताईंचा ग्रामस्थांच्या व प्रभागाच्या वतीनं सत्कार करण्यात आला आणि महिलांनी उत्स्फूर्तपणे मागील वेळेस सुजयदादा विखे पाटील यांना जेवढे मताधिक्य दिले त्यापेक्षा जास्त मताधिक्य देऊन प्रचंड मताधिक्यानं त्यांना विजयी करू असं आश्वासन दिलं. तर कार्यक्रमाच्या शेवटी प्रभाग क्रमांक सहातील महिलांच्या वतीनं सौ किरणताई रवींद्र बारसकर यांनी आभार मानले.
आपल्या परिसरात काय काय विकास कामं झालेली आहे साहेबांनी सांगितलेलंच आहे. डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी मागच्या पाच वर्षामध्ये आपल्या नगर जिल्ह्यामध्ये जवळपास दहा हजार कोटीहून जास्त निधी विकास कामांसाठी वापरलेला आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा उदाहरण म्हणजे तुमचा जो उड्डाणपूल आहे जो तुम्ही नगरचा बघतात, जो पंधरा वीस वर्षापासून रखडलेला प्रश्न डॉक्टर सुजय विखे पाटलांनी फक्त तीन वर्षामध्ये संपवलेला आहे. त्याच्यानंतर जेवढी पण हायवे नगरमध्ये आहे किंवा नगर जिल्ह्याला जोडणारी आहे तेवढी सगळी हायवे माननीय गडकरी साहेबांच्या मदतीने डॉक्टर सुजय विखे पाटलांनी व्यवस्थित करून घेतलेली आहे. मागच्या पाच वर्षाच्या वेळेस काही महिलांनी आमच्यासमोर एक खूप मोठा प्रश्न ठेवला होता, तो म्हणजे की आमची मुलं जी नोकरीसाठी पुण्या मुंबईला जातात ते मुलं घरात घरी परत कसे येतील आणि आमची पुढची पिढी बाहेर जाणार नाही याचा काहीतरी तुम्ही तोडगा काढा. तर त्यासाठी डॉक्टर सुजय विखे पाटलांनी तीन नवीन एम I D C नगर जिल्ह्यामध्ये मंजूर करून घेतलेले आहेत, जेणे की आता आपली मुलं आपल्या घरात राहून नोकरी करू शकतील. आणि त्याच्यानंतर अशी खूप मोठी यादी आहे विकास कामांची, पण मग केंद्रामध्ये माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी बनवलेल्या जेवढ्या पण योजना आहेत त्या योजना घरोघरी पोहोचवण्याचं काम डॉक्टर सुजय विखे पाटलांनी केलेलं आहे. केंद्रामध्ये सगळ्यात मोठी गाजलेली योजना म्हणजे वयोश्री योजना. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की स्वतः मोदी साहेबांनी डॉक्टर सुजय विखे पाटलांचं कौतुक केलेलं आहे, कारण पूर्ण भारतामध्ये सगळ्यात जास्त त्या योजनेचा लाभ जर कोणी घेतला असेल तर ते नगरच्या लोकांनी घेतलेला आहे. केंद्रामध्ये असणाऱ्या सगळ्या योजना डॉक्टर सुजय विखे पाटलांनी इथे आणलेल्या आहेत आणि सगळ्या लोकांना मिळवून दिलेल्या आहेत.
खरं तर ही जी इलेक्शन आहे ही इलेक्शन आपल्या नगरची, महाराष्ट्राची नाही, ही इलेक्शन भारताची आहे. भारत आपला सुरक्षित कसा राहील, भारताच्या लोकांना परदेशात गेल्यावर मान कसा मिळेल, भारताचा नंबर जगामध्ये एक नंबर कसा होईल, हे सगळे मोठे प्रश्न आपल्यासमोर आहेत आणि ह्या प्रश्नांची उत्तरं देणारा एकमेव माणूस आहे म्हणजे मोदी साहेब. आपले पंतप्रधान नरेंद्रजी मोदी हे परत मो हे परत पंतप्रधान कसे होणार याचा आपल्याला प्रयत्न करायचा आहे. यासाठी आपल्याला कमळाला मतदान करायचं आहे. त्यांचा हात बळकट करण्यासाठी, चारसो पार करण्यासाठी आपल्याला डॉक्टर सुजय विखे पाटलांना तिथे दिल्लीमध्ये पाठवायचं आहे. आपले जितके पण परिसरातले प्रश्न आहे, एक हक्काचा माणूस, एक सुशिक्षित माणूस जो आपले प्रश्न व्यवस्थित पद्धतीने दिल्लीला मांडू शकेल असा माणूस आपल्याला निवडून द्यायचा आहे आणि असा माणूस म्हणजे डॉक्टर सुजय विखे पाटील.
परिस्थितीतही खूप महिला आज या कार्यक्रमासाठी आल्या होत्या आणि धनश्री ताईंना त्या सर्वांनी एकमताने असा विश्वास दिला की सुजयदादांना या वेळच्या लोकसभेला आम्ही गेल्या वेळेसपेक्षाही जास्त मताधिक्याने निवडून देऊ, कारण सुजयदादांनी महिलांच्या बाबतीत अत्यंत चांगली भूमिका घेऊन वेळोवेळी देवदर्शन असेल, राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेच्या वेळेस साखर वाटपाचा कार्यक्रम असेल, त्याच्यातील लाडू करण्याचा कार्यक्रम असेल, असं महिलांचे वेगवेगळे वयोश्री योजनेतून वृद्ध महिलांना दिलेले साहित्य वाटप असेल, असे अनेक महिलांचे उपक्रम त्यांनी घेतले असल्यामुळे महिलांनी अत्यंत उत्स्फूर्त अशा प्रतिक्रिया देऊन या कार्यक्रमासाठी चांगल्या प्रकारे सहभाग नोंदवला. सर्वांचे मी त्या निमित्ताने धन्यवाद अर्पण करतो.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news twenty four ghadamodi, Ahmednagar.